जय वकील फाउंडेशन मुंबई, कमल उडवाडिया फाउंडेशन मुंबई व राजस्थानी एज्युकेशन सोसायटी नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या 20 व 21, 22 मार्च रोजी 18 वर्षांखालील मुलामुलींकरता मेंदूचे विकार निदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. 3 दिवस चालणाऱ्या या शिबिरास मुंबईच्या प्रसिद्ध मस्तिष्क तज्ज्ञ डॉक्टर अनयता हेडगे व त्यांची 35 तज्ज्ञ डॉक्टरांची टीम रुग्णांवर मोफत निदान व उपचार करणार असल्याची माहिती राजस्थानी एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्रकाश मालपाणी यांनी पत्रकार परिषदेतून दिली.
ये मानसिक विकार निदान व उपचार का शिविर है, जो गत 14 वर्षों से चालू है. हर 6 महीने को ये शिविर होता है. इस मार्च में भी 20, 21 और 22 मार्च को ये शिविर रखा गया है, जहाँ अनीता हेगड़े मैडम अपने 40 डॉक्टरों के टीम के साथ में यहाँ नांदेड़ में आएगी. 3 दिन में उनका वास्तव्य रहेगा और वो निःशुल्क जो है लोगों का, पेशेंट्स को, जो जो मानसिक रूप से बीमार है या विकलांग है, उनका इलाज किया जाएगा.
लोगों से क्या अपील करेंगे?
लोगों से अपील करूंगा कि भाई, अपने घरों में यदि कोई बच्चे हैं जिनको इस प्रकार का उपचार की ज़रूरत है, तो उनको ज़रूर यहाँ लेके आएँ और इस शिविर का लाभ लें.
शिविर की तारीख क्या है सर?
शिविर की तारीख है 20, 21 और 22 मार्च.
आम्ही नांदेडला दिव्यांग मुलं जे मॅट्रिक पास झालेले असतात आणि बेकार असतात, त्या लोकांच्यासाठी ITI चालू करतो आहे. ITIमध्ये त्या लोकांना mobile repairing, TV repairing, electrician, wireman वगैरे सगळे कोर्सेस शिकवले जातील, की एक वर्षभरात त्या मुलांनी पायावर उभं राहावं असं संस्थेचा मानस आहे. आणि पुढच्या वर्षीपर्यंत आमची इच्छा आहे, आमच्याकडे जागा आहे, पण आत्तापर्यंत नगरपालिका त्याला इनामी जमीन म्हणून परमिशन देत नव्हती, पण कल्याणकर साहेबांमुळं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आता त्या जागेवर परमिशन मिळते, ते आम्ही लवकरच बांधकाम करून तिथं ITI चालू करण्याचा मानस आहे.
शिबिराच्या निमित्ताने काय सांगाल?
काय?
शिबिराच्या
अच्छा, शिबिराच्या आता आमच्याकडं बघा एवढी येतात. आम्ही पर दिवशी 300 लोकांची तपासण्याची, मॅडम म्हटले बाबा 300हून जास्त नको, कारण रोज आमच्याला सकाळी 9 वाजता सुरू करून 10:30, 11 वाजतात, तर रोज 300 म्हणजे रुग्णांची आम्ही तपासणी करतो. त्यांना काय काय पुढच्या तपासण्या करायच्या आहे, MRI, CT scan, blood group वगैरे सगळं बाकी करतो आम्ही. त्याच्यामुळं ती सर्व सोय विनामूल्य होते. इथं आल्यावर पेशंटला, रुग्णाला एकही पैशाचा खर्च लागत नाही. त्यांच्या जेवणाचा, राहण्याचा सगळा खर्च आम्ही करतो, संस्थेतर्फे करण्यात येतं. आणि फार हे 28वं कॅम्प आहे. गेल्या 14 वर्षापासून ही ॲक्टिव्हिटी चालू आहे आणि ही पुढेही चालू राहावी. मी बोकारे साहेबाला सांगितलं होतं की या कॅम्पच्या शिवाय आमची जी बेकार राहिलेले दिव्यांग लोक आहेत, त्या लोकांनी शासनात सामावून घ्यावं, म्हणून मी दीपक बोकारे साहेबांनाही सांगतो की त्यांनी शासनापर्यंत हे उचलायला पाहिजे.